Ratnagiri जिल्ह्याच्या खेड एस टी बस स्थानकातून बुधवारी रात्री साडेदहा वाजता सुटणारी खेड बोरिवली ही नियमित एस टी बस प्लॅटफॉर्मवर येत असतानाच खेड बस स्थानकाच्या भिंतीला धडक देऊन अपघात झाला. एस टीची वाट पाहत असलेल्या प्रवाशांमध्ये यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले. संबंधित एस टीचा बस चालक हा मद्यधुंद अवस्थेत असल्याचा संशय प्रवाशांना आला. एस टी बसमधून चालक उतरताच एस टी बस चालकामुळे प्रवासी चांगले संतप्त झाले. बस स्थानकातच अपघात केल्यानंतर पुढील प्रवास हा अत्यंत धोक्याचा व जीवघेणा ठरू शकतो, यासाठी संतप्त प्रवाशांनी बुधवारी रात्री स्थानक प्रमुखांना घेरले. या संदर्भात अपघात करून व प्रवाशांच्या संतप्त प्रतिक्रिया पाहून खेड बस स्थानकातच एस टी सोडून चालक काही काळ पसार झाला होता. या संदर्भात प्रवाशांनी खेड पोलीस ठाण्यात कळवले असता पोलिसांनी देखील घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर पोलिसांनी त्या एस टी बस चालकाला ताब्यात घेऊन खेड पोलीस ठाण्यात नेण्यात आले व नियमित जाणाऱ्या खेड बोरिवली या एस टी बसला नवीन चालक देऊन ही बस रवाना करण्यात आली.